पुण्यात मिळणाऱ्या खाद्यपदार्थांची चव काही वेगळीच असते, कारण ते पदार्थही तसेच काहीसे वेगळे असतात. अशीच पुण्यातील जेम रोड परिसरात असणारी हाऊस ऑफ पराठा या ठिकाणी माहिष्मती थाळी मिळते आणि थाळी खाण्यासाठी एक दोन नव्हे तर तब्बल बारा ते तेरा लोकांनाही थाळी खावी लागते. यामध्ये जवळपास आठ प्रकारचे वेगवेगळे पराठे येतात. तर हे नेमके कोणकोणते याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
माहिष्मती थाळीमध्ये आठ वेगवेगळ्या प्रकारचे पराठे येतात. त्याच्यामध्ये अं, आलू पालक पराठा येतो, पनीर चीज पराठा येतो, जो बाहुबलीचा मोठा पराठा आहे देवसेना त्याच्यातला एक छोटा पराठा येतो. असे विविध प्रकारचे आठ पराठे त्याच्यामध्ये घेतले जातात. त्याचसोबत स्टार्टरमध्ये आम्ही एक चायनीज स्टार्टर व्हेज क्रिस्पी त्याच्यामध्ये देण्यात येतं. आठ वेगवेगळे पराठे, सात प्रकारच्या भाज्या, तीन स्वीट, रायता, सलाड, त्याचसोबत अं, कोण- सात वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स आपण त्याला सर्व करतो. अं, दोन राईसमध्ये एक चायनीज राईस येतो, व्हेज शेजवान राईस आणि एक व्हेज पुलाव, असे वेगवेगळे दोन प्रकारचे आपण हे राईस सुद्धा त्याच्यामध्ये देण्यात येतात. ही जी थाळी आहे, बाहुबली थाळी पाच ते सहा लोकांसाठी जी पुरेशी असते, तीच माहिष्मती थाळी बारा ते पंधरा जणांना पुरेशी होते. मध्ये पनीर चीज पराठा एक येतो, आलू पालक पराठा एक येतो, पनीर पराठा एक येतो, देवसेना पराठ्यामधला एक छोटा पराठा तो येतो, एक चीज पराठा येतो, एक मेथी पराठा येतो आणि आलू पालक तर आलू पालक सुद्धा एक येतो. असे आठ वेगवेगळ्या प्रकारचे पराठे त्याच्यामध्ये येतात. अं, लोकांचा रिस्पॉन्स हा नेहमीच ओव्हरवेल्मिंग असतो. एक्साइटमेंट भयंकर प्रमाणात असते. खासियत अशी की इतक्या मोठ्या प्रमाणातली थाळी अं, कुठेही पाहायला मिळत नाही आणि जी पंधरा लोकांना सफिशियंटली पुरते अशी थाळी कुठेही पाहायला मिळत नाही. चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे, सव्वीसशे पंचवीस इन्क्लुडिंग जीएसटी होते. युथ बऱ्याच प्रमाणात याच्यामध्ये अट्रॅक्ट होतो. अं, जे कॉलेजचे स्टुडंट्स असतात, कॉलेजचे मोठमोठे ग्रुप्स असतात, ते अट्रॅक्ट होतात. आणि अं, त्याच्यात सोबत आपण जे सात वेगवेगळ्या प्रकारचे जे ड्रिंक्स देतो, तीन अं, त्याच्यामध्ये लस्सीचे प्रकार येतात. एक मलाई लस्सी येते, एक रोज लस्सी येते, एक मँगो लस्सी येते, छास येतं, त्याचसोबत सोडा बेसचे तीन ड्रिंक आपण त्याच्यामध्ये देतो. तर हे सगळं जे काही आहे ते युथला टार्गेट करूनच आपण डिझाईन केलेली आहे. जी आपली बाहुबली थाळी आहे, माहिष्मती थाळी ही त्याहीपेक्षा मोठी थाळी आहे. आजपर्यंत बाहुबली थाळीला सुद्धा चॅलेंजर मिळालेलं नाही. जी आमची ऑफर आहे ती आजही बाहुबली थाळी सुद्धा ती स्टँड आहे. इधर एक लाख अकरा हजार रुपये बक्षीस किंवा लाईफ टाईम फूड फ्री ही ऑफर स्टँड आहेच. बाहुबली थाळी आणि माहिष्मती थाळी एकदाही कुणी चॅलेंजिंग सुद्धा करायला आलेले नाही, ते स्टँड होते. पण अं, बाहुबलीलाच आजपर्यंत कोणीही अं, स- प्रति प्रतियोगीच नाही आलेला, आजपर्यंत नाही आलेलं. तर यालाही होप सो येईल.
आपण जर पाहिलं तर या थाळीमध्ये आलू पालक पराठा, पनीर चीज पराठा, पनीर पराठा, मेथी पराठा, महादेवसेना छोटा पराठा असे आठ पराठे यामध्ये पाहायला मिळतात. तर चायनीज स्टार्टर तसेच सात प्रकारचे वेगवेगळे पेय देखील यामध्ये आहेत. तर तुम्ही फ्रेंड्स किंवा फॅमिलीसोबत देखील जाऊ शकता. Prachi Kedari, local eighteen, Pune.